वृद्धाश्रममध्ये हे काल रात्री मी ससून रुग्णालय इथून अं, विशाल भाऊला आणले. विशाल भाऊची तब्येत आता आता थोडी चांगली आहे. आज त्यांचं कटिंग दाढी वगैरे करण्यात आली. आज आज त्यांचे म्हणजे कालचा चेहरा बघितला आणि आजचा चेहरा बघितला तर याच्यामध्ये अं, खूप अं, म्हणजे तेज आलेलं आहे यांच्या चेहऱ्यावर.
जरा फ्रेश पण आलं.
हे विशाल भाऊ पण सांगू शकतील. तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटतं इथं?
म्हणजे एकदम फ्रेशमध्ये वाटायला लागले, बरं वाटायला लागलं.
बरं, ठीक आहे. हे अण्णा हे अण्णा आहे का? हे अण्णांना पण आपण ससून रुग्णालय इथूनच आणलेलं आहे. यांची यांचा बी पायाचा प्रॉब्लेम आहे. तर हे पण आता म्हणजे यांची कालची जी परिस्थिती बघितली तुम्ही, कटिंग दाढी पूर्ण वाढलेली होती पूर्ण. आज आज कसं वाटतं यांना तुम्हाला? अच्छा लग रहा है क्या आपको? हाँ, यहाँ पे कुछ तकलीफ वगैरह कुछ कुछ भी नहीं है? अच्छा. रुग्णालय इथून आणलेले. काल रात्री या तिघांना आपण ससून रुग्णालय पुणे येथून आणलेले. आपण पोलीस स्टेशनला पण त्यांना घेऊन गेलो होतो. पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला यांच्या जे यांच्यावर काही गुन्हा दाखल नाही, काही नाही असं त्यांनी साहेबांना आपल्याला सांगितलं होतं की बा यांच्यावर काही गुन्हा वगैरे काही दाखल नाही, यांना तुम्ही घेऊन जाऊ शकता, अशी आमची परवानगी आहे. तर हे काल तिघं आलेले आपल्यासोबत. आज कसं वाटतं तुम्हाला लागेल भाऊ?
बरं वाटतं.
कालच्यापेक्षा आज बरं वाटतं ना?
तिथं पडण्यापेक्षा इथं बरं आहे. एखादी खाट बीट आहे झोपायला, जेवण बिवण भेटतंय, समाधान आहे.
बरं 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 समाधान आहे ना तुमचं? बरं बरं, ठीक आहे.